गोंडवाना गणतंत्र पार्टीच्यावतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गोंडवाना गणतंत्र पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हरिष उईके यांनी महाराष्ट्र राज्य या विधेयकाला विरोध केला असून विधेयक स्पष्टपणे नाकारावे आणि महाराष्ट्र राज्याच्या लोकशाही मूल्य आणि संविधानाच्या मूलभूत अधिकार याचे जतन केले जावे याबद्दल निवेदन दिले.
आदिवासी समाजातर्फे आज कलेक्टर ऑफिसमध्ये डेप्युटेशन दिलं आहे. काय नेमक्या मागण्या घेऊन आज इथे आलेले आहे?
गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने मी हरीश उईके, प्रदेश अध्यक्ष. निवेदन होतं, आता जे निर्णय घेण्यात आलेला आहे, एक समिती बनवण्यात आली जनसुरक्षा कायद्याकरिता, त्याचे अध्यक्ष आहेत बावनकुळे साहेब आणि सचिव आहेत जितेंद्र बोडे साहेब. जनसुरक्षा ॲक्ट हा जो आहे, जैसे बाहेरी नक्षली आणि मग ते संपली पाहिजे. आणि दुसरं आहे की शहर भागात अर्बन नक्षल, म्हणजेच जे काही कायदा शासनाने एखादी कायदा किंवा एखादी प्रोजेक्ट त्यांनी जर ठरवला की आम्हाला महाराष्ट्रामध्ये या या प्रकारचे कुठंच खनिज संपदा असो किंवा इतर जे काही प्रोजेक्ट असो, ते लॉन्च करायचे असतील, तर त्याच्यामध्ये त्यांच्या मतानुसार ते कोणतीही जमीन घेऊ शकतात, कुठल्याही प्रकारची जनसुनावणी किंवा अभिप्राय न घेता. आणि त्यावर जर कोणी संघटना किंवा एखादे लाभार्थी असतील, जे शोषित पीडित असतील, ते जर त्यांच्या हक्कासाठी किंवा न्यायासाठी मागणी करत असेल शासनाकडे, तर ते बेकायदेशीर ठरवले जाईल, असं त्या जनसुरक्षा ॲक्टमध्ये नोंद करण्यात आली आहे. आणि गैरकृत्य म्हणजे त्याच्यामध्ये गैरकृत्य आलं आणि जे संविधानाच्या अनुच्छेद आणि 19चे जे राईट्स आहेत, आम्हाला जे आम्हाला हक्क आणि अधिकार मागण्याकरिता स्वतंत्रता आहे, व्यक्ती स्वतंत्रता आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये हिरवलं जात आहे. आणि त्यामुळे येथील गोरगरीब SC, ST, OBC, other मायनॉरिटीचे जे लोक आहेत, ज्यांना त्यांचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत, त्यांना हक आणि अधिकार मिळवून घ्यायचे आहेत, तशा लोकांचे प्रश्न जर कोणी संघटनाच्या माध्यमाने किंवा कोणत्याच पक्षाच्या माध्यमाने सोडवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा आंदोलन करत असतील, तर मोर्चा करत असतील, ते गैरकृत्य ठरले जाईल आणि त्याच्यामध्ये जे कोणी लोक इन्व्हॉल्व असतील त्यांना 3 वर्षाची सजा सुनावण्यात येईल. असा प्रकारचा जो ॲक्ट आहे, त्या त्या ॲक्टच्या संपूर्ण सविस्तर आम्ही वाचन करून आणि त्याचे जे पॉईंट्स आहेत ते पॉईंट्ससुद्धा याच्या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. आणि ते आम्ही आज माननीय कलेक्टर साहेब यांच्यामार्फत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रकारे या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे अध्यक्षच आहेत आणि जितेंद्रजी बोडे साहेब हे या समितीचे सचिव आहे. यांच्यापर्यंत पोहोचण्याकरिता आजचा हा आम्ही सर्व गोंडवाना गणतंत्र पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे.